नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन हे आपण अमावस्येच्या दिवशी करत असतो. आज अमावस्येची सुरुवात ही तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि उद्या पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहे. तरी देखील आपल्याला उद्या लक्ष्मीपूजन हे करायचं आहे, कारण सूर्याने जी अमावस्या बघितली त्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन हे करत असतो. तर उद्या लक्ष्मीपूजनचा शुभ मुहूर्त हा सहा वाजून दहा मिनिटांपासून तर रात्री आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे या अडीच तासाच्या मुहूर्तामध्ये आपण आपलं लक्ष्मीपूजन हे करू शकतो. अनेक जणांना एक प्रश्न पडलेला असतो की लक्ष्मीपूजन तर आपण करतो, माता लक्ष्मीची पूजा आपण करतो, त्यासोबतच आपण गणेशाची पूजा का करतो? तर अनेक जणांना हे माहीत नसते की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या सोबत गणेशाची पूजा का करतो. तर आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मीशिवाय काही होत नाही, त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण माता लक्ष्मीचं आव्हान करतो, तिचं स्वागत करतो की तू माझ्या घरामध्ये ये आणि चिरकाल माझ्या घरामध्ये वास कर. त्यासोबतच गणपती बाप्पाचं पूजन आपण यासाठी करत असतो की गणेश हे बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आली आहे ती आपल्याला कुठे खर्च करायची आहे, लक्ष्मीचा अपव्यय होऊ नये, आपण वाईट ठिकाणी ते ती लक्ष्मी लावू नये, आपण वाईट ठिकाणी लक्ष्मीचा खर्च करू नये. त्यामुळे गणपती बाप्पा आपल्याला बुद्धी देत असतात, ते बुद्धीचे देवत असल्यामुळे की लक्ष्मी जी तुमच्याकडे आली आहे ती व्यवस्थित ठिकाणी खर्च करा, तिचा अपव्यय करू नका. त्यासाठी माता लक्ष्मीसोबत आपण गणेशाची पूजाही करत असतो. तर उद्या आहे लक्ष्मीपूजन, त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, अभंग स्नान करायचं आहे. त्यानंतर घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल तुम्ही शिंपडू शकता. त्यासोबतच उद्या आवर्जून आपल्या दाराच्या बाहेर तर आपल्याला मुख्य दरवाजा साफ करायचा आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आवर्जून अशा शुभ दिवशी हळदी कुंकाचं स्वस्तिक काढावं. हळदी कुंकाचं स्वस्तिक हे काढल्यामुळे या शुभ दिवशी आपल्या जीवनामध्ये शुभ घटना व्हायला सुरुवात होतात. म्हणजे तसं तर स्वस्तिक हे अतिशय शुभ चिन्ह आहे. अशा शुभ दिवशी हळदी कुंकाने स्वस्तिक काढावं आणि त्यानंतर जो मुख्य दरवाजा आहे तिथे तुम्ही स्वस्तिक काढा, शुभ लाभ काढा आणि स्वस्तिक काढल्याच्या नंतर ज्या दोन रेषा असतात बाजूच्या त्या आवर्जून काढा. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये स्वस्तिक काढा. त्यानंतर आपण जिथे स्वयंपाक करतो गॅसची शेगडी तिथली जी वरची फरशी असते तिथे देखील आवर्जून स्वस्तिक हे काढावं. उद्या सकाळी आपली देवपूजा झाल्याच्या नंतर तुळशीजवळ दिवा लावावा. त्यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील सकाळी दिवा हा लावायचा आहे. म्हणजे सायंकाळच्या वेळी तर आपण लक्ष्मीपूजन करतो तेव्हा आपण भरपूर दिवे लावतो, परंतु सकाळी देखील आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आवर्जून दिवा लावायचा आहे. आपलं जे उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन देखील करावं. मुळातच उद्या अमावस्या आहे आणि अमावस्या ही अत्यंत शुभ तिथी आहे. म्हणजे अनेक जणांना असं वाटतं की अमावस्या ही अमावस्या म्हणजे खूप वाईट गोष्ट असते, परंतु पौर्णिमेपेक्षा देखील अमावस्या ही खूप शुभ तिथी आहे. त्यामुळेच लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशीच केलं जाते आणि कुठल्याही महिन्यातली जी येणारी अमावस्या आहे त्या दिवशी देखील लक्ष्मीची पूजा ही आवर्जून आपल्या घरामध्ये करावी. उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन तुम्ही आवर्जून उद्या पूजनामध्ये आपण झाडू देखील ठेवत असतो. तर तुम्ही जो तुमचा म्हणजे पूर्वी कसं होतं की जो फडा असतो म्हणजे कुठे त्याला शिरई देखील म्हणतात, त्यानेच घर झाडायचं किंवा तोच यूजमध्ये यायचा. परंतु आपला आता सध्या आपण झाडू जो आहे त्याने झाडतो, मग तो झाडू तुम्ही ठेवा. उद्या लक्ष्मीपूजन करताना जो आपण झाडू ठेवू पूजेमध्ये, त्या झाडूच्या खाली तुम्ही पिवळ्या रंगाची पोटली ठेवू शकता किंवा लाल रंगाची किंवा अशी ऑरेंज कलरची जी पोटली मिळते ती देखील तुम्ही ठेवू शकता. किंवा पोटली जर मिळाला नाही तर तुम्ही लाल कपडा कापून म्हणजे फक्त तो कोरा हवा म्हणजे धुतलेला नको तसा घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाका, त्यानंतर त्यामध्ये लवंग टाका, तीन चार लवंग टाकायचे आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक रुपयाचा शिक्का टाकायचा आहे आणि चार मिरे टाकायचे आहे. आणि लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर आपल्याला ते त्याखाली तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तरपूजा करतो, त्यावेळेस जो कापूर आहे आणि जी लवंग आहे त्याचा धूर करायचा आहे, त्याचा धूर करायचा आहे, सगळ्या घरामध्ये तो फिरवायचा आहे. त्यानंतर जो एक रुपयाचा नाणं आहे, शिक्का आहे, तो आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे, तो खर्च करायचा नाही, तो तसाच ठेवायचा आहे. आणि जे चार मिरे घेतले होते ते चार दिशेला फेकायचं आहे, म्हणजे आपल्या जीवनामधले ज्या काही अडचणी संकट येणार असतील ते आपल्यावरती येणार नाही. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपल्याला दृष्ट लागणार नाही, या प्रकारे ते चार दिशेला ते फेकून द्यायचे आहे. आता उद्या अमावस्या असल्यामुळे अनेक जण उतारा देखील करतात, तर तुम्ही नारळाने तुमच्या घराचा उतारा करू शकता, त्यासोबतच गाडीचा देखील तुम्ही उतारा करू शकता. तर उद्या अत्यंत शुभ दिवस आहे लक्ष्मीपूजनाचा, त्यामुळे आवर्जून तुळशीजवळ दिवा लावा सकाळी, सायंकाळच्या वेळी तर आपण लावतोच, उंबरठ्याच्या बाहेर देखील दिवा लावा. सायंकाळच्या वेळी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळामध्ये झाडू देखील लावायचा नाही. थोडा कचरा झाला असेल तर तुम्ही तो हाताने साफ करून घ्या, परंतु तुम्ही चार वाजेच्या आतच तुमचं घर वगैरे झाडून पुसून स्वच्छ करून घ्या. त्यानंतर घरामध्ये मुलं असतात, कचरा करतात, तर थोडंसं जर कचरा झाला असेल समजा तर तुम्ही तो हाताने किंवा कपड्याने तुम्ही साफ करून घ्या, परंतु उद्या झाडायचं नाही लक्ष्मीपूजन होईपर्यंत, म्हणजे साय सायंकाळच्या वेळी तर बिलकुलच झाडायचं नाही, प्रदोष काळामध्ये उद्या झाडायचं नाही. तसंही आपल्याकडे पद्धतच आहे की तिन्ही सांजेमध्ये आपण घरामध्ये झाडू लावत नाही, कारण असं म्हटलं जाते की आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होते आणि आपण झाडू मारतो, त्यामुळे झाडू ही एक लक्ष्मीच असते, आपण तिने ते स्वच्छ करत असतो. त्यामुळे उद्या झाडायचं देखील नाही. तुम्ही जर कचरा झाला असेल तर कपड्याने वगैरे तुम्ही साफ करून तो भरून घेऊ शकता. तिने उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवसभरामध्ये आपल्याला ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.